हॅलो गाईज, हाय. तर पहा, आत्ताच आमचा चहा पाणी नाश्ता झालाय. चहा खारी खाल्ली. आता हे फुलं आणलेत करायला. हे पहा, एकच कलर आणलाय सिंगल. आज काय मी नव्हते गेले फुलं द्यायला, तन्वीच्या पप्पांनाच पाठवलं होतं. तर हे सिंगल कलर भेटलाय. आता आता काम पडलंय मला, भरपूर काम पडलंय. हे पहा, इथं भांड्याचं सगळा राडा पसारा तसाच पडलाय. आता हे आवरते पहिले आणि त्यानंतर त्यानंतर स्वयंपाक करते मी. म्हणजे भांडे घासता घासताच मी स्वयंपाक करून टाकत असते कुकरला डाळ भात लावून. आणि काय फक्त मला फिश फ्राय आणि फिश फ्राय करायला टाका एकीकडं, एकीकडे कुकरला डाळ भात लावून ते भांडे घासून घेते तेवढी आणि मग फुलं करायला घेते. तर पुढं दाखवते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फुलं करताना. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. आणि हे पण आमच्या चिटकूचं काहीतरी चाललेलं असतं, काहीतरी त्याचं आपलं खुटपुट खुटपुट चालूच असते. काही पण खेळत राहतो तो. त्याला काय असं त्याचे काही नखरे नसतात खेळायचे, काही पण खेळतो तो. हे पहा, हे पहा कसा खेळतोय पहा पहा. हे पहा, हे तन्वी. तन्वीला आज शाळेत नाही पाठवलं, आज पाऊस चालू होता इकडं खूप. मग तन्वीची आज सुट्टी मारली. तन्वीचे पप्पा पण आज घरीच होते. पहा कसं बस. आता हे पहा, तन्वीच्या पप्पांनी घेतलेलं आहे हत्यार हातात. आता यांचं झालंय चालू फुलं बनवायला. तर चला, मी आता स्वयंपाक करत आणि फुलं बनवायला चालू केलं का पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. हे पहा, तन्वीचे पप्पा आता चालू करतात फुलं बनवायला. चुटकू, कम here. हे देताना एकदम मस्त देते बघा, प्रॉपर मस्त व्यवस्थित बांधून बिंधून वजन करून दिलेलं असतं. ते दोरे पण पहा किती मस्त देतात आणि आम्ही देताना एकदम खराब करून देतोय. हे पहा, लय छान देते ते मस्त. आम्ही परत त्यांना रिटर्न करताना असं करत नाही, सगळं त्याचा गुत्ताडा करून मग देतो आम्ही. पहा, किती भारी दिसते ना हे, मस्त वाटतंय ना. नंतर हे फुलल्यानंतर, माळ तयार झाल्यानंतर ही फुल एकदमच भारी दिसते.
बघ काय करते.
तर हे पहा, मस्त स्वच्छ करून घेतलेलं आहे किचन, सगळं साफ झालेलं आहे. आणि आता इथं फिश मस्त धुवून फिश फ्राय करायचे. तर आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आता. तर हे पहा, जेवण होईपर्यंत तन्वीच्या पप्पांनी एवढ्या माळी बनवलेल्या आहेत, 2-3 डझन तर झाले असतील. आणि आता मी पण बनवायला घेतलेलं आहे. तर चला, आता वाजलेले आहेत 10, 12 वाजेपर्यंत जेवढे होतील तेवढ्या.